नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे अर्जुनचा लग्न सोहळा पार पडत असतो. अर्जुन आता तन्वीच्या गळ्यामध्ये हार घालणार, तेवढ्यामध्ये अर्जुनला आपली सायली दिसत असते. तर आता सर्वजण अर्जुनला बोलतात की अरे अर्जुन, घाल ना तू त्या तन्वीच्या गळ्यात हार. आता सायली समोर उभी असलेली अर्जुनला दिसते. आता अर्जुनला प्रश्न पडतो की काय करावं. पूर्णाजी तर खूप खुश असते आणि इकडे तन्वी तर खूप खुश असते. तन्वीला काय वाटतं की आपला अर्जुन आता होणार आणि सायली ही अर्जुनपासून दुरावणार, परंतु खरोखर अर्जुनचं सायलीवरच प्रेम असतं. त्याच वेळेस आता इकडे अर्जुन ह्या सायलीच्या गळ्यामध्ये हार घालतो. सर्वजण खूप टाळ्या वाजवतात आणि इकडे तर तन्वी खूप खुश होते. प्रतिमा लगेच या आपल्या रविराजकडे बघत राहते. त्यावेळेस ही तन्वी आता गुरुजींना विचारते की आता आम्ही नवरा बायको झालो ना, झालं ना आमचं लग्न, असं तन्वी गुरुजींना विचारते. त्यावर गुरुजी बोलतात की अहो अजून लग्न नाही झालं तुमचं, अजून मंगळसूत्राची विधी बाकी आहे. तसं जेव्हा गुरुजी तन्वीला बोलतात तर तन्वी बोलते की चला ना, करा ना मग आमचे मंगळसूत्राची विधी पूर्ण, असे पण ही बावळट तन्वी आता गुरुजींना बोलते. इकडे आता चैतन्य आपल्या मनाशी बोलतो की सायली तू पटकन ये, वेळ खूप कमी आहे. तेवढ्यामध्ये ही कल्पना जी असते, कल्पना या तन्वीला बोलते की अगं तन्वी एवढा कुठे उतावळेपणा करतात का. तेवढ्यामध्ये इकडे ही कुसुम आता ह्या पोलिसांना विचारते की अहो किती वेळ लागणार आहे, आम्हाला जायचं आहे. तेवढ्यामध्ये आता खरोखर एक चमत्कार होतो आणि ट्रॉफिक जे फुल झालेलं असतं ते आता मोकळं होतं. आणि तन्वी ही कुसुमला बोलते की हा एक चमत्कारच झाला आणि खरोखर खूप मोठा चमत्कार झाला, असं पण इकडे कुसुमला ही सायली बोलते आणि दोघी रिक्षामध्ये बसून जात असतात. त्यावेळेस आता दोघी रिक्षामध्ये बसून जात असताना दोघी एकमेकीकडे खूप खुश होऊन बघत असतात. इकडे आता ज्या अग्निकुंडाच्या तिथे या अर्जुन आणि तन्वीचा जे काही विधी पार पडत असतात आता हे सर्व पूर्णाजी बघत असते. त्यानंतर इकडे रविराज सुद्धा खूप खुश होऊन तन्वीकडे बघत असतात. तेवढ्यामध्ये कल्पना थोडीशी नाराजच असते, अर्जुन पण खूप नाराज असतो, कारण आता अर्जुनला फक्त आपली सायली हवीशी असते. सर्व काही सायलीचे क्षण ह्या अर्जुनच्या डोळ्यासमोर येत असतात. आतापर्यंत सायली आपल्या जवळ कशा प्रकारे आली होती, आपलं सायलीचं लग्न कशा प्रकारे झालं होतं, आपल्या लग्नाला फक्त चैतन्य आणि कुसुमताई दोघेच होते, हे सर्व क्षण आता या अर्जुनला आठवतात. इकडे तर आता तन्वी ही या अर्जुनच्या हाताला हात लावून तिथे बसलेली असते. सर्व काही विधी चालू असतात. अर्जुनला पूर्ण सायलीमध्ये घालवलेले सर्व क्षण डोळ्यासमोर येत असतात आणि अर्जुन हा सायलीच्या आठवणीमध्ये पूर्णपणे बुडालेला असतो. तिकडे सायली खूप खुश असते. सायलीला सुद्धा अर्जुनची खूप आठवण येत असते. कुसुम ही सायलीकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे तन्वी ही गुरुजींना बोलते की गुरुजी अजून किती वेळ लागणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे ही पूर्णाजी बोलते की हिचा तर नवऱ्याच्या गुडघ्याला बाशिंग म्हणतात तशी पद्धत झालेली आहे. नवरा गप आहे परंतु हिचंच तोंड खूप चालतंय, असं पण पूर्णाजी आता सर्वांना सांगते. तेवढ्यामध्ये प्रताप बोलतो की तिला आपल्या घरी यायची घाई झाली आहे तर काय करणार ती, असं पण इकडे प्रताप सर्वांना सांगतो. इकडे आता अर्जुन हा हात जोडून बसलेला असतो. ब्राह्मण गुरुजी सर्व काही विधी म्हणत असतात.
चैतन्य हा अर्जुनकडे अधूनमधून बघत असतो. कल्पनाचं सुद्धा अर्जुनकडे लक्ष असतं, परंतु अर्जुन नाराजच असतो. आता इकडे ही कल्पना जी असते, कल्पना आपल्या हातामध्ये मंगळसूत्र घेऊन अर्जुनला ते घालण्यासाठी देत असते, परंतु अर्जुनचं लक्षच नसतं. आता ही तन्वीच ते मंगळसूत्र आपल्या हातामध्ये घेते आणि ते ब्राह्मण गुरुजींच्या हातात देते. तर गुरुजी ते मंगळसूत्र आपल्या हातात घेतात आणि त्याला हळदी कुंकू लावतात. तन्वी खूप खुश होऊन अर्जुनकडे बघत राहते. आता फक्त ही तन्वी आपल्या मनाशी बोलते की आता फक्त काही सेकंद उरले आहेत, आता मी अर्जुनची बायको होणार. सायली तू हरली आहेस, कारण सायली तू इथे पोहोचू शकली नाही, असे पण ही तन्वी आता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता इकडे ही तन्वी आणि कुसुम दोघी तिथे आलेले असतात. तर इकडे सायली बोलते की चल कुसुमताई, आपण लग्नाच्या तिथे वेळेमध्ये पोहोचायला हवं. पोहोचलो तर आहेच, परंतु इथे तर दोन सिक्युरिटी गार्ड उभे आहे, कसं आतमध्ये एंट्री करायची, असं सायली ही या कुसुमला बोलते. त्यानंतर गुरुजी बोलतात की चला आता लग्नविधी तर पूर्ण होत आलेले आहे, चला पटकन मंगळसूत्र घालून घ्या, असं पण गुरुजी आता आपल्या अर्जुनला बोलतात. तर सर्वजण अर्जुनकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे सायली ही थोडीशी टेन्शनमध्येच आलेली असते. त्यानंतर मित्रांनो आता ह्या सायलीने पूर्णपणे लुक चेंज करून टाकलेला असतो. सायली ही आता अगदी छान प्रकारे या अर्जुनसमोर तयार होऊन आलेली असते आणि सायली आता सर्वांसमोर येते आणि अर्जुनला बोलते की मी आहे आपल्या अर्जुन सरांची बायको. अर्जुन तर खूप खुश होऊन सायलीकडेच बघत राहतो. त्यानंतर सायली आपल्या डोक्यातली टोपी काढते आणि ती बाजूला टाकते. त्यावेळेस सर्वजण आता इकडे सायलीकडे बघतात. रविराज तर उठून उभे राहतात. प्रतापला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. नागराज मात्र खूप चेहरा वाकडा तिकडा करतो. पूर्णाजी सुद्धा बघत असते. त्यानंतर सायली सर्वांसमोर बोलते की सौ सायली अर्जुन सुभेदार आहे मी. आता इकडे तन्वीला तर खूप मोठा धक्का बसतो. इकडे सायली लगेच इकडे सर्वांसमोर येते आणि आपल्या अर्जुनसमोर येऊन उभी राहते. मी आलेली आहे ठरल्याप्रमाणे माझ्या नवऱ्याशी लग्न करायला, असं सायली सर्वांसमोर ठणकावून सांगते. आणि अर्जुन तर इतका काही खुश होतो. अर्जुनच्या चेहऱ्यावरील एक आनंद वेगळा दिसून येतो. सर्वजण अर्जुनकडे बघत राहतात. आता तन्वीचा चांगलाच पोपट झालेला असतो. आता ते मंगळसूत्र अर्जुन आपल्या हातामध्ये तसंच ठेवतो आणि इकडे सायलीकडे धावत पळत येतो. चैतन्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण होतो. आता इकडे ही तन्वी लगेच उठून उभी राहते. सर्वजण उठून उभे राहतात. इकडे सायली हळूहळू आपल्या अर्जुनकडे येऊ लागते. पूर्णाजी खूप रागाने सायलीकडे बघते. त्यानंतर इकडे रविराज आणि प्रताप हे सुद्धा या कल्पनाकडे आणि आता या अर्जुनकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये पूर्णाजी बोलते की तुला किती वेळा सांगितलं तुझा आमच्याशी काही संबंध नाही, तरी इथे तू कशासाठी आलीस, असं पण ही पूर्णाजी जेव्हा सायलीला बोलते त्यावर सायली बोलते की मी हे लग्न मोडायला आले बोला. आता तर तन्वी खूप टेन्शनमध्ये येते. सर्वजण एकमेकाकडे बघत राहतात.
त्यानंतर इकडे कल्पना आता बोलते की मला माहीत होतं तू ऐनवेळी इथे येणार आणि काही ना काही गोंधळ घालणार, निघ आत्ताच्या आत्ता चल, असं पण इकडे ही कल्पना ह्या सायलीला बोलते. तर सायली बोलते की मी जाणार नाही कुठे इथून, मी इथेच थांबणार आणि माझ्या नवऱ्याशी लग्न करणार. बघा आई, आई मला माफ करा, मी तुमचा आदर नेहमीप्रमाणे करतेच, परंतु आज मी तुमचा आदर करणार नाही, असं पण सायली आता या कल्पनाला सांगते. लग्न तर करणार पण मी अर्जुन सरांशीच करणार आणि यांचं लग्न होणार आणि माझं लग्न पण यांच्याशीच होणार, असं आता ही सायली ठणकावून या कल्पनाला सांगते. तन्वी लगेच बोलते की अर्जुनचं तुझ्यावर प्रेम नाहीच आहे, कशाला जबरदस्तीने प्रेम म्हणतेस. तर आता इकडे सायली बोलते की त्यांचं जर प्रेम माझ्यावर असेल तर ते सांगतील, तू कशाला मध्ये बोलतेस, असे सायली ही या तन्वीला बोलते. तर अर्जुन आता या तन्वीकडे खूप रागाने बघते. तर तन्वी बोलते की आम्ही लाईफ पार्टनर आहेत, कळलं का तुला. तर आता इकडे सायली बोलते की मलाही ते त्यांच्या तोंडूनच ऐकायला आवडेल, असं पण सायली आता अर्जुनला बोलते. त्यानंतर आता अर्जुन बोलतो की तन्वी जे बोलते ते मी कधीच म्हणू शकत नाही, असं अर्जुन जेव्हा सर्वांसमोर सांगतो तर आता तन्वीची चांगलीच बत्ती गुल. त्यावेळेस कल्पना बोलते की अर्जुन खबरदार, तू जर एक पाऊल पुढे टाकलं तर माझ्या इतकं बरं वाईट असणार नाही, असं कल्पना ह्या आपल्या अर्जुनला बोलते. त्यानंतर इकडे पूर्णाजी बोलते की अर्जुन तू मला शब्द दिलेला आहेस, तो तुला विसरता येता येणार नाहीये, असं पण इकडे ही पूर्णाजी अर्जुनला बोलते. त्यानंतर इकडे रविराज या अर्जुनला बोलतात की तुमच्या लग्नाचे सर्व विधी पूर्ण होत आलेले आहे, तन्वी विधिवत तुझी पत्नी होईल आणि आता काय बोलायचं जागा राहिलेली नाहीये, असे पण रविराज ह्या आपल्या अर्जुनला बोलतात. तर आता सर्वजण ह्या सायलीला तेथून जाण्यासाठी सांगतात, परंतु सायली काही बाहेर जायला तयार नसते. तर तन्वी लगेच बोलते की ही अशी तशी बाहेर जाणार नाही, मी आता सिक्युरिटीलाच आवाज देते, असं म्हणत ही तन्वी सिक्युरिटीला सिक्युरिटी सिक्युरिटी असा आवाज देते. तर आपली सायली सर्वांसमोर हात जोडते आणि बोलते की आई बाबा, आम्ही जरी पण कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं तुमच्यापासून लपवलेलं असलं तरी ती आमची चूक झाली, मी त्याची म्हणून माफी पण मागते, परंतु आयुष्यभर आम्हाला अशी अशी शिक्षा देऊ नका, असं पण इकडे सायली सर्वांना बोलते. तर तन्वी आता सिक्युरिटींना खूप मोठमोठ्याने आवाज देते आणि बोलते की एकदा सांगितलेलं ऐकू येत नाही का, खूप मोठमोठ्याने ही तन्वी आता सिक्युरिटींना आवाज देत असते. तेवढ्या सिक्युरिटी तिथे धावत पळत येतात आणि काय मॅडम असं बोलतात. आता तन्वी लगेच एक त्या सिक्युरिटीच्या जोरात कानाखाली ठेवून देते आणि बोलते की ही आतमध्ये आलीच कशी, तुम्ही काय झोपेत होते, असे पण ही तन्वी या सिक्युरिटींना बोलते आणि त्यांना खूप मारते. आता ह्या मुलीला आत्ताच्या आत्ता फरफटत बाहेर घेऊन जा, मी तुम्हाला कसले पैसे दिले, तसे पण ही तन्वी या सिक्युरिटींना बोलते. तर दोघे सिक्युरिटी आता या आपल्या सायलीला येऊन पकडणार, तर अर्जुन समोर येतो आणि अर्जुन लगेच सिक्युरिटीचा हात जोरात पकडतो. आता सर्वजण या अर्जुनकडे बघत राहतात, कारण आता अर्जुनने सायलीची बाजू घेतलेली असते, सायलीसुद्धा अर्जुनकडे बघत राहते. आणि इकडे आता ही जी काही तन्वी असते तिला तर खूप राग आलेला असतो, तन्वीसुद्धा खूप रागाने अर्जुनकडे बघते. अर्जुन सिक्युरिटीला बोलतो की माझ्या बायकोला अजिबात हात लावायचा नाही, शेवटी ती माझी बायको आहे समजलंस का, नाहीतर हात मोडून टाकेल, गेट आउट बाहेर, असं पण आता अर्जुन हा त्या सिक्युरिटीला बोलतो. तर ते सिक्युरिटी तेथून जातात.
मी इतक्या दिवस गप्प राहिलो, परंतु आज ह्या मुलीने सर्व लिमिट क्रॉस केलेले आहेत. आता जर माझ्या बायकोला कुणी हात लावला, तिच्या जवळ जरी आलात तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेवा, असं पण आता अर्जुन चांगलं सर्वांना धमकावतो. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये आता अर्जुन ह्या आपल्या तन्वीशी लग्न करणार असतो. अर्जुन आता सायलीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालतो आणि लग्न करेल तर माझ्या तन्वीशीच करेल, असं पण इकडे आता हा अर्जुन सर्वांसमोर बोलतो आणि सायली खूप खुश होते. तर मित्रांनो बघा, किती जरी नटलेली ही तन्वी असली तरी शेवट तिचा अर्जुनने पोपट केलेला आहे आणि इकडे आता ही सायली जी आहे ती आपली अर्जुनची खरी बायको झालेली आहे आणि तन्वीचा पोपट झालेला आहे. तर आता पुढे काय होणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर.